नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बी एडला जो मराठी अध्यापन पद्धती नावाचा विषय, त्या विषयातील भाषा प्रयोगशाळा, लँग्वेज लॅबोरेटरी या टॉपिकविषयी माहिती घेऊ. मी प्राध्यापक M R Joshi, M A M Ed SET, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया भाषा प्रयोगशाळा, लँग्वेज लॅबोरेटरी. प्रस्तावनेमध्ये पहा, भाषा प्रयोगशाळा ही भाषा शिक्षणासाठी उपयुक्त साधन असून ती विद्यार्थ्यांना ऐकणे, उच्चार करणे, लेखन आणि संवाद कौशल्ये विकसित करण्यास मदत करते. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना व्यावहारिक अनुभव मिळावा हा यामागील मुख्य उद्देश असतो. आता भाषा प्रयोगशाळेचे स्वरूप काय असते ते पाहूया. भाषा प्रयोगशाळेत संगणक, ध्वनिमुद्रण साधने, हेडफोन्स, मायक्रोफोन्स आणि तांत्रिक साधनांसह विविध शिक्षण साहित्य उपलब्ध असते. विद्यार्थ्यांना भाषा आत्मसात करण्यासाठी येथे विशेष सुविधा पुरविल्या जातात. आता भाषा प्रयोगशाळेचे महत्त्व काय? तर शुद्ध उच्चार विकास, भाषेच्या ध्वनिशास्त्राचा किंवा फोनेटिक्सचा अभ्यास करून योग्य उच्चार आत्मसात करता येतात. नंबर दोन, श्रवण व स्मरणशक्तीचा विकास. ध्वनिमुद्रण ऐकून विद्यार्थ्यांची श्रवणक्षमता सुधारते. तिसरं, संवाद कौशल्य वाढविणे. प्रत्यक्ष संभाषणांच्या सरावांमुळे आत्मविश्वास वाढतो. त्याच्यानंतर स्वगतीने शिक्षण, विद्यार्थी आपल्या गतीनुसार भाषा शिकू शकतात. पाचवं, तंत्रज्ञान आधारित शिक्षण. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भाषा शिकण्याची प्रक्रिया अधिक प्रभावी होते. आणि सहावं म्हणजे चुका सुधारण्याची संधी. स्वतःच्या चुका ऐकून त्या सुधारण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. भाषा प्रयोगशाळेचे प्रकार पाहूया. नंबर एक, श्रवण प्रयोगशाळा. विद्यार्थ्यांना ध्वनिमुद्रित साहित्याच्या साहाय्याने भाषा समजण्यास मदत होते. दुसरी आहे संवाद प्रयोगशाळा. संभाषण कौशल्य विकसित करण्यासाठी विशेष साधनांचा वापर ह्या प्रयोगशाळेत केला जातो. तिसरं आहे संगणकीय भाषा प्रयोगशाळा. भाषा शिक्षणासाठी संगणक प्रणालीचा उपयोग केला जातो. चौथा आहे मल्टीमीडिया भाषा प्रयोगशाळा. दृश्य आणि ध्वनिमुद्रण साधनांचा उपयोग करून शिक्षण दिले जाते. आता भाषा प्रयोगशाळेचे उपयोग काय काय ते पाहूया. इंग्रजीसह इतर भाषा शिकण्यासाठी प्रयोगशाळेचा उपयोग होतो. शुद्ध उच्चार व संवाद कौशल्य विकस कर विकसित करण्यासाठी भाषा प्रयोगशाळेचा उपयोग होतो. परदेशी भाषा जर आत्मसात करायची असेल तर भाषा प्रयोगशाळेचा उपयोग होतो. व्यावसायिक संभाषण कौशल्य सुधारायचे असेल तर सुधारण्यासाठी सुद्धा भाषा प्रयोगशाळेचा उपयोग होतो.
तर समारोपामध्ये पाहूया, भाषा प्रयोगशाळा ही आधुनिक शिक्षण पद्धतीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. ती विद्यार्थ्यांना भाषेचे सखोल आणि व्यावहारिक ज्ञान देण्यास मदत करते. त्यामुळे भाषा शिक्षण अधिक आकर्षक, उपयोगी आणि प्रभावी ठरते. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा.